माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे पुढे उमेदवार असतील त्यांच्या हातीशी तुम्ही शक्ती उभं करणं ही जबाबदारी तुला सगळ्यांची आता मी सांगत होते तिथल्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही घेऊ नये यासाठी सुद्धा काही जबाबदारी केली अंतिम कोणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी नेताची तर टीका करायची नाही जाहीर बोलायची नाही आणि तसं बोललं तर त्याला दमदार इथे आमदारांनी तसं लोकांची दमदारी द्या म्हणून सांगायचे सांगायचं बाबाले तो आमदार कोणा उरू झाला तुझ्या सगळेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष पण होता फॉर्म भर खून छिन्न यासाठी नेत्याची सही राहते सई जाती माझी आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या साठी राहले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदासी कसा माझी विनंती आहे एकदा जमदासी दिली असं काही केलं तर सर म्हणतात मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडला खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत आज इतके वर्ष राज ते राजकारणामध्ये आहेत जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही तुम्ही जे म्हणताय त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय पण मला हे काही योग्य वाटलेलं नाही